जामखेड तालुक्यातील खर्डा या ठिकाणी शिकारे महाराज म्हणून प्रसिद्ध असणारे या महाराजांकडे त्यांच्याच भावकीतील व्यक्तीने महाराजांचा धारदार शस्त्राने केला खून. आजार बरा करण्यासाठी महाराजांकडे जात असताना आणि महाराजांमुळेच माझ्या आजोबांनी आत्महत्या केली या अंधश्रद्धेतून कुशाबा तुळशीराम शिकारे वय वर्ष 50 या महाराजांचा भावकीतील तरुणाने धारदार चाकूने खून केला. त्याचबरोबर आरोपीने स्वतःही आत्महत्येचा प्रयत्न केला. अवघ्या 8 तासामध्ये आरोपीला जेरबंद करण्यात पोलिसांना आले यश.
शंकर सोपान शिकारे, वय वर्ष 25, राहणार शिकारे वस्ती बाळगव्हाण असे आरोपीचे नाव आहे. मयत कुशाबा तुळशीराम शिकारे यास धार्मिक क्षेत्राची आवड होती. शिकारी वस्ती येथे आपल्या घराजवळच बांधण्यात आलेल्या दत्त मंदिरात ते पुजारी म्हणून देखील काम पाहत होते. त्यांना गायन, भजन व कीर्तनाची आवड देखील होती. अतिशय मनमिळाऊ व शांत स्वभावाचे असणारे कुशाबा शिकारे यांना सर्व महाराज म्हणत असे. 2 मार्च रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास शिकारे महाराज हे दत्त मंदिरात भजन असल्याने तयारी करण्यासाठी मंदिरातील माईक व साऊंड सिस्टीम लावण्यासाठी गेले होते. मंदिरात प्रवेश करताच यावेळी गावातीलच भावकीतील शेजारी राहणारा आरोपी शंकर सोपान शिकारे यांनी महाराज कुशाबा शिकारे यांच्या तोंडावर व गळ्यावर धारदार चाकूने 4 ते 5 वार केले व मंदिराच्या पाठीमागे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला होता. यानंतर त्यांनी मदतीसाठी आरडाओरड केली असता त्यांचा मुलगा व पत्नी मंदिराकडे धावत गेले. यावेळी शिकारी महाराज रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. यानंतर त्यांच्या मुलांनी व गावातील व्यक्तीने त्यांना मोटारसायकलवर बसून खर्डा येथील खासगी दवाखान्यात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना घेतले नसल्याने पुढील उपचारासाठी जामखेड ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र पूर्वीच त्यांची प्राणज्योत माळवली होती. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी, माजी सरपंच सुनील कोठारी, पिंटू बोरा, पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश कांबळे हे आपल्या पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. यानंतर पोलिसांनी आरोपीच्या शोधासाठी 4 पथके तयार केली होती. गावात चौकशी केली असता गावातीलच एकावर संशय बळावला व तो घरात देखील आढळून आला नाही. यानंतर पहाटे अहमदनगर दलातील रक्षा व श्वानाच्या मदतीने मार्ग काढला. यावेळी आरोपी शंकर सोपान शिकारे हा घटनास्थळापासून 3.5 किमी अंतरावर त्याच्या शेतात लपून बसलेला आढळून आला. यावेळी त्यांनी त्याच्या डाव्या हातावर वार करून आत्महत्येचा प्रयत्न केला. माझा आजार बरा करण्यासाठी महाराजांकडे जात असताना तो आजार बरा न होता वाढतच चालला आहे. या अंधश्रद्धेतून व महाराजांमुळेच माझ्या आजोबांची आत्महत्या केली याचा मनात राग धरून आरोपी शंकर शिकारे यांनी महाराजांची हत्या केली असल्याची कबुली दिली.
मी सचिन शिकारे. ज्यावेळेस इथं आरडाओरडा झाला त्यावेळेस आम्ही सगळे गावकरी इथं जमा झालो आणि त्यांना आम्ही इथं आता रक्ताच्या थारोळ्यातून उचलून खर्ड्याला मोटरसायकलवरती घेऊन गेलो. डॉक्टरांनी तिथं न घेतल्यामुळे त्यांना जामखेडला नेण्यात आलं. तिथं त्यांना मृत्यू घोषित करण्यात आले.
महाराज ही आमच्या गावातली चांगली व्यक्ती होती. कोणावर काय भांडण नव्हतं, काय नव्हतं त्यांचं. मेन स्वभाव एकदम व्यवस्थित होता त्यांचा. कोणाबरोबर काय म्हणजे असं कधीच काय आम्हाला ऐकलंच नाही आम्ही असं परिसरात ह्याच्यात त्यांच्यात कधी म्हणजे.
आणि ते कसं काय घडलं, किती वाजता?
आता हे मी खर्ड्याला असल्यामुळं मी आल्याच्या नंतर वाटामध्ये मला माहिती कळली की असं असं झालं बाबा. फोन लावल्याच्या नंतर बाबा म्हणले असं असं कोणीतरी हाणले म्हणले. त्याच्यानंतर आम्ही फोन लावला तर ते आम्हाला समजले की बाबा डायरेक्ट एक्सपायर झाले म्हणले.
मारुती जाधवर, बाळगव्हाण. आमच्या येथे शिकारे वस्तीवरती कुशाबा महाराज शिकारे यांचा 7:30-8च्या दरम्यान मंदिरामध्ये पूजा करत असतानाच खून झालेला आहे आणि ती व्यक्ती त्यांच्या मंडळींनी पाठमोरी बघितलेली आहे. तर ती पांढरी काय?
पांढरे कपडे.
काळी पॅन्ट आणि पांढरा शर्ट होता. व्यक्ती कोण होती ती ओळखून आली आणि अंधाराचा फायदा घेऊन ती व्यक्ती पसार झालेली.
प्रतिनिधी अविनाश बोधले, Vishwa Darshan News, JAmkhed.